नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
कारने धडक देऊन जीवे मारण्याचा प्रयत्न, पिंपरी चिंचवड येथील घटना. पिंपरी चिंचवड शहरातील एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते की एक कार रस्त्यावरून मागे घेतली जात आहे आणि थोड्याच वेळात ती पुन्हा भरधाव वेगाने पुढे येत आहे. रस्त्यावरील लोकांना चिरडण्याचा कार चालकाचा विचार स्पष्ट दिसतोय, पण लोक बाजूला सरकल्याने त्याचा विचार पूर्णतः जात नाही. पण पुढे एक महिला रस्त्यावर उभी असते, तिला धडक देऊन हा कार चालक पुढे जातो. विवेक गुप्ता नावाच्या सोशल मीडिया युजरने @IamVivekGupta नामक एक्स हँडलवरून या घटनेचा व्हिडिओ शेअर केलाय. दावा केला जात आहे की कार चालक अल्पवयीन आहे. दरम्यान कार चालक, त्याचे वय आणि पिंपरी चिंचवड शहरातील कोणत्या ठिकाणची ही घटना आहे याबाबत अद्याप पुरेसा तपशील उपलब्ध झाला नाही. Sahyadri News या व्हिडिओची पुष्टी करत नाही.